आपण आलो आहोत पुण्यामध्ये आज गणपती बघण्यासाठी. हा आहे श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर पुणे. तर तुम्ही बघू शकता या मंदिराचा देखावा आहे हा हिमाचल प्रदेशमधील जटोली शिवलिंग मंदिर. या मंदिराचा देखावा बनवण्यात आलेला आहे. खूपच अशा छान प्रकारे बनवण्यात आलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खूप असं भव्य दिव्य मंदिर आहे. या आतमध्ये बाप्पाला उच ठेवलेले आहे. जुन्या मंदिरामधून नवीन मंदिरामध्ये आणलेले आहे. बघू शकता मित्रांनो, खूप असं छान प्रकारे मंदिर मंदिराचा देखावा बनवलेला आहे. वेळ प्रसंग पडला तर मित्रांनो नक्की अवश्य या मंदिराला भेट द्या तुम्ही, कारण खूपच छान म्हणजे खूपच छान डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी.
थोड़ी देर.